पवनचे पप्पा,
काय ग अर्पिता?
कसं आहे माहिती आहे का?
हां, ते कसं सांग बरं मला जरा व्यवस्थित समजावं असं.
ये एक अर्धी गोष्ट बरं का, म्हणजे खूप बारीक असते बरं का, हम्म, लय बारीक.
हां. हां. पण तिचं कार्य लय महान असतं असं तुला म्हणायचं का?
हां, मला तीच म्हणायचं.
हां.
म्हणजे कसं आता मला सांगा की चहा एवढा कसं काय रंगतो?
हां. चहा एवढा कसं काय रंगतो?
हम्म.
कारण त्याच्यात पत्ती टाकलेली असती.
अहो पवनचे पप्पा, चायपत्ती तर मला माहिती की, पण ती एवढी रंगत कसं काय असेल?
हां. हां. त्यात चहा टाकलेला असेल,
होय हो.
नाहीतर त्यात दूध टाकलेलं असेल.
आई येडपटानो, तसं नाही म्हणत हो मी.
मग कसं म्हणते?
चहापत्ती एवढी रंगतीच कसं काय? आता मेहंदी चहापत्ती कसं काय रंगती?
त्यात काहीतरी विशेष असेल ग अर्पिता, कळालं का?
होय.
त्याच्यामुळं त्यांचा कलर चेंज होतो
हम्म.
असं मला तर वाटतंय. मग तुला काय वाटतंय नेमकं?
हम्म, तसंच काय तर असं.
समजलं ना आता?
समजलं समजलं.
अं, हे झालं का मग?
हम्म.
काय म्हणते ती, जेवण झालं का तुझं?
झालं की.
अं, किती खाल्ल्या चपात्या?
पाच सहा.
पाच सात चपात्या खाल्ल्या. बाबा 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 बाबा, लयच खाल्ल्या चपात्या अगं मग.
हम्म. अहो, भूकच मला तेवढी लागते तर.
त्याच्यामुळंच आज एवढा खणखणीत आवाज निघायला लागलाय. हा.
मग.